नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे औसा रोड नंदी स्टॉपपासून आपण जुना औसा रोडला आल्यानंतर त्या ठिकाणी मेन रोडपासून एक 200 मीटर अंतरावरती आपल्याकडे 1 BHK flat एक विक्रीसाठी आलेला आहे. मित्रांनो, मोठा फ्लॅट आहे. एक hall, kitchen, bed, toilet bathroom आहे सेपरेट. त्या ठिकाणी तुम्हाला 1 BHK flat 28 लाखाला मिळणार आहे. ज्यांना 28 लाख रुपये फायनल प्राईज आहे. ज्यांना कुणाला हा फ्लॅट खरेदी करायचा असेल तर नक्की संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Latur Property Adda नावाने तुम्हाला त्या ठिकाणी मोबाईल नंबर मिळेल. मित्रांनो, फ्लॅट लातूरच्या लोकेशनमध्ये अवेलेबल नाहीत, त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा. ज्यांना ज्यांना तुमच्या जवळच्या मित्रपरिवारामध्ये कोणाला फ्लॅट पाहिजे असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून तुम्हाला फ्लॅट संदर्भात त्यांना माहिती द्यायला शक्य होईल. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहता आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे 1 BHK flat विक्रीसाठी आलेला आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, जुना औसा रोडपासून एक 100 ते 150 मीटर अंतरावरती हा फ्लॅट आहे. समोर 40 फुटाचा रोड आहे, पार्किंगला जागा आहे. 1 BHK flat आहे, उत्तर दिशा आहे. या ठिकाणी तुम्ही समोरच्या बाजूला बघू शकताय, 600 स्क्वेअर फूट फ्लॅटची साईज आहे. प्रशस्त मोठा असा 1 BHK flat आहे. ज्यांना फ्लॅट पाहायचा असेल तर नक्की संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Latur Property Adda नावाने तुम्हाला त्या ठिकाणी मोबाईल नंबर मिळेल, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. हॉलच्या बाजूला या ठिकाणी किचन आहे, मोठं किचन आहे, तुम्ही बघू शकता. मोठं या ठिकाणी एक हॉल, किचन आणि सेपरेट टॉयलेट बाथरूम आहे. त्या ठिकाणी मोठं टॉयलेट बाथरूम आहे. समोरच्या बाजूला तुम्ही बघू शकता, या ठिकाणी बेसिन आहे. टॉयलेट आणि बाथरूम दोन्ही सेपरेट सेपरेट आहे. 28 लाख रुपये फायनल प्राईज आहे. ज्यांना कुणाला हा फ्लॅट पाहायचा असेल तर नक्की संपर्क करा. लातूरमध्ये 1 BHK 2 BHK फ्लॅटच्या जी किमती आहेत ते दिवसेंदिवस वाढत आहेत. ज्यांना कुणाला खरेदी करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. या ठिकाणी तुम्हाला जवळपास 70 ते 80%पर्यंत लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. लोन मिळेल त्या ठिकाणी तुम्हाला. थोडंफार रिनोव्हेशनचं काम तुम्हाला करावं लागेल, कारण भाडेकरू राहत असल्यामुळं. या ठिकाणी आजूबाजूला बघू शकता, पूर्ण लोकेशन, पूर्ण एरिया जो आहे, पूर्ण एरिया भरलेला आहे.